नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आता महापोकराच्या ऑफिशियल वेबसाईटला आणि सर्वांना माहित आहे की दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस पासून हे नवीन पोर्टल सुरू झालेलं आहे आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन हा सुरू झालेला आहे. आता मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पोर्टल संबंधी माहिती दिली होती, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपलं अकाउंट लॉग इन कसं करायचं, लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तुमची प्रोफाईल कशी अपडेट करायची. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता सुरू करूया. बघा, या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसत असतील. एक पहिला ऑप्शन आहे शेतकरी लॉग इन आणि दुसरा आहे भूमिहीन कुटुंबातील व्यक्ती लॉग इन. तर बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे शेती नाही ते सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात, पण तुम्ही ज्या गावात राहता ते गाव नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत असलं पाहिजे, तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. तर जसं आपण mahadbt पोर्टलला आपला ॲग्रीस्टॅक फार्मर I D वापरतो आणि त्या ठिकाणी लॉग इन करतो, अगदी तशीच प्रक्रिया या ठिकाणी सुद्धा आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला तुमचा फार्मर I D टाकायचा आहे. फार्मर I D टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपलं अकाउंट सत्यापित करायचं आहे आणि नंतर लॉग इन करायचं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही प्रक्रिया आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही ते शेतकरी आधार नंबर वापरून सुद्धा आपलं अकाउंट लॉग इन करू शकतात. त्याकरता सुद्धा तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल आणि नंतर आपण आपलं अकाउंट लॉग इन करू शकता. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक डॅशबोर्ड दिसेल, त्यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती, त्यानंतर तुमचा पत्ता आणि तुमच्या शेत जमिनीबाबत माहिती असेल. तर पहिल्या पेजमध्ये आपल्याला आपलं नाव, त्यानंतर आपली जन्मतारीख, मोबाईल क्रमांक या गोष्टी दिसतील. थोडं स्क्रोल केल्यावरती तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर तुमच्यात जर काही अपंगत्व असेल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. आणि सर्वात शेवटी जात प्रवर्ग म्हणजे आपली कॅटेगरी, जे एस सी किंवा एस टी कॅटेगरीमध्ये येतात त्यांना या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि समोर जायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट अपलोड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज स्क्रीनवरती दिसेल. त्यानंतर मित्रांनो, समोरच्या पेजवरती आपल्याला बघा आपल्या शेत जमिनी संबंधी माहिती दिसेल. आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जे गावं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत येतात त्याच गावांच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करता येतील आणि या व्यतिरिक्त जे गावं असतील ते शेतकरी या ठिकाणी या पोर्टलवरून अर्ज सादर करू शकत नाही. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला आपली प्रोफाईल जी आहे ती व्यवस्थित कंप्लीट करून घ्यायची आहे आणि नंतर या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचे आहे. आता समोरच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊ की ज्या शेतकऱ्यांकडे शेती नाही, भूमिहीन आहेत तर अशा लाभार्थ्यांना या पोर्टलवरून नोंदणी कशी करता येईल, त्यानंतर विविध योजनांसाठी त्यांना लाभ कसा घेता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूया. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.